नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला आज ब बघूया आपण किचन बाग बघायला जाऊया आपण. खूप दिवस झाले बाहेर गेलीच नाही किचन बाग बघायला, तर आपण किचन बाग बघूया. तर काही भाज्या असेल तर बघूया तिथे आपण. चला, बाळाची मालिश वगैरे केली, बाळाचं आवरलंय आणि बाळ छान मस्त झोपलेलं आहे. तर आपण थोडासा वेळ आहे तर बागेत जाऊया. चला चला जाऊया आपण आपल्या बागेमध्ये. आपण जाऊया आपल्या बागेमध्ये, किचन बागेमध्ये फेरफटका मारून या. खूप दिवस झाले गेलो नाही आपण. चला जाऊया आपण. हे बघा, मस्त झाडं झालेत, बापरे हिरवगार झाले. पहिले लागते ती भेंडी. भेंडी तोडली नाही तर हे बघा केवढी मोठी मोठी झाली आणि जून झाली आता ती, कडक झाली भेंडी. खूप साऱ्या भेंड्या आल्या पण आता हे कडक आहे भेंडी, मऊ नाही आहे, भाजीसारखी नाही. हे बघा भेंडी कडक झाली, दाणे धरले भेंडीला, दाणे पडतील उपयोगी. आणि बी बी बनवायला होईल नाही भेंडी, सुकून ठेवले की बी होते तयार, पुढच्या वेळेस अजून टाकायला. तर अशी ही आपली भेंडी झाली, माझ्या डोक्यापर्यंत आली एवढी मोठी. तुरीचे झाडं पण मस्त मोठी झाली, खूप झाली मोठी. दिसत आहे का तुम्हाला? हे बघा तुरीची झाडं वगैरे. हे बघा ही कोबी, कोबी लावली. फ्लावर आहे की कोबी काय माहिती, रोप आणलं होतं ते लावलं. याच्यामध्ये चार पाच झाडं आहेत, आल्यानंतर बघूया आपण. हे बघा ज्वारी, ज्वारीला बघा कणसं आले छान मस्त. पाखरं खाऊन घेतात ते. हे दाणे टाकले होते ना इथे, मस्त निघालेत बघा मस्त ज्वारीचे दाणे. आंबाडी वगैरे मस्त. चला पहिले आपण वांगे बघूया, वांगे तोडून घेऊया. वांगे आलेले होते, ते छोटे छोटे एवढे होते, आता मोठे झालेत वांगे. तर हे बघा या झाडाला पण एक काळ्या कलरचं आलं वांग, छोटी छोटी ह्याला पण आलं. तोडून घेऊया आपण वांगी. ठीक आहे, मस्त काळ्या कलरची वांगी. दुसऱ्या झाडांना पण बघू आपण. टमाटर वगैरे मस्त पिकत आले, नंतर तोडूया आपण टमाटर. तुरीचं झाड बघा किती छान मोठं झालंय मस्त. तिकडे पण बघूया एक भाजीची होतात का तर वांगी आपण. वांगीची भाजी बनवूया छान. याला आहेत छोटी वांगी आहे, कोवळी मस्त आहे. हे मोठं झालं छान मस्त. लाल कलरचं आहे वांग हे, काळा आणि लाल. पहिलीच वांगेले ना, एक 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 आलं या झाडांना, नंतर येतील आता भरपूर छान मस्त. टमाटरला टमाटर बघा किती मस्त आलेत, पूर्ण असे आले टमाटर. कच्च्या टमाटरची चटणी पण मस्त छान बनवूया आपण. हे दोन पिकलेले आहेत, तोडून घेऊया. एवढी निघाली वांगी, पहिलीच वांगी आहे ना हे, एवढे निघाले आणि दोन टमाटर लाल झालेत. चला वांग्याची भाजी बनवूया आपण. हे बघा अशी छान झाली आहे आपली किचन बाग. हे बघा तुरीचं झाड केवढं मोठं झालंय मस्त. वेळच नाही मिळाला मला, म्हणजे आठ एक दिवस झाले असतील मी बागेमध्ये आलीच नाही. खूप छान वाटत आहे. चला मस्त वांगे तोडली आणि आता आपण वांग्याची भाजी बनवूया चांगली चटपटीत वांग्याची भाजी, मस्त विदर्भ स्पेशल वांग्याची भाजी बनवूया आपण. चला अशी आहे आपली किचन बाग मस्त. आता आता काकांनी हे बघा धने वगैरे टाकलेत, धने येतील आता. आणि इकडं पालक, पालक छोटी छोटी निघाली पालक, पालक टाकले. पावसाळ्यामध्ये खूप पाऊस होता ना, तर तेव्हा पावसामध्ये नव्हते येत, हे सगळं जळून गेलं होतं. परत टाकले त्यांनी पालक, तर पालक पण येईल आपल्याला भाजीला, कोथिंबीर पालक.
छान निघालं मस्त वांग. बी पण असं कोवळं कोवळं आहे, छान मस्त कोवळी वांगी आहे ती मस्त. कापून घेऊया मस्त वांगी. कापल्या पण अशी लवकर लवकर जाते, कोवळी वांगी आहे ना, ताजी पण आहेत. आपण बाजारातून विकत घेतो ना ती कशी अशी चम्मट असतात, पण ती पण घ्यावंच लागतं नसले तर आपल्याला. ही आहेत म्हणून ताजी वांगी. मागच्या वर्षी पण अशीच मस्त लावली होती बागेमध्ये. टमाटर पण घालूया कापून भाजीमध्ये. हे देठ पण छान लागतं, देठ पण राहून देऊया वांगीला. हे बघा, हे चांगलं दिसलं पण एवढं किडलेलं वांग आहे, बिना फवारणी खताचे आहे ना, मग कीड पण होते त्याच्यामध्ये. आता हे बघू कसं निघतं ते. हे छान निघालंय छान. आता असं धुवून घेऊया भाजी वांगी पाण्यामध्ये, दोन पाण्यामध्ये चांगली धुवून घेऊया वांगी, नंतर बनवूया भाजी. हे चला आता फोडणी देऊया आपण. हे बघा, असं घेतलं कापून मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं आपलं हे लसूण, कांदा फोडणीसाठी. चला पहिले जिरं घालून घेऊया. मोहरी मोहरी छान तडतडून घेऊया आणि हे जिरं. आता घालू याच्यामध्ये कांदा, हा लसूण. लसूण थोडासा कापून घातला की चव चांगली लागते. आणि आता घालूया आपण हे मिरची आणि नंतर कढीपत्ता. चांगला मस्त. आता घालू याच्यामध्ये हा वाटलेला कांदा खोबऱ्याचा मसाला, हा घालून घेऊया. मसाला छान परतून घेऊ याच्यामध्ये.
आता घालूया लाल तिखट एक चमचा. हे दोन चमचे घातलं लाल तिखट आणि हळद, हा थोडा मसाला, काळा मसाला आणि मीठ चवीनुसार. मिरची घातलेलीच होती आपण. लाल तिखट काही खूप जास्त तिखट नाही आहे ते, म्हणून दोन चमचे घातलं. ही विदर्भ स्पेशल वांग्याची भाजी आहे. कुठल्या पण कार्यक्रमामध्ये वांग्याची भाजी असते ही. आता सोडू याच्यामध्ये वांगी. छान धुवून घेतली. हे काळं पाणी नाही निघालं, नाही तर किती काळं पाणी निघतं वांग्यांचं. छान अशी परतून घेऊया वांगी. आता घालू हे अख्खं टमाटर याच्यामध्ये. असं झाकण ठेवूया थोडंसं वाफेवर, बारीक आचेवर होऊन देऊया वांग वांग्याची भाजी आणि गरम पाणी घालूया नंतर त्याच्यामध्ये. चला आता आपण भाजी आता शिजून देऊया आपण छान मस्त. आपली भाजी छान शिजत आहे, वांग्याची भाजी. वाफेवरच छान शिजलेली वांग. ताजी वांगी आहे ना तर लवकर शिजले जातात. याच्यामध्ये आपण गरम पाणी वरून घालूया कोथिंबीर छान आणि थोडंसं वाफेवर होऊन देऊया थोडी भाजी. इकडे झाली मस्त आपली डाळ तयार. फोडणीला घातली मस्त डाळ.
ताजा कढीपत्ता, जिरं, मोहरी घालून मस्त पिवळी धमक आणि ही झाली आपली वांग्याची भाजी. हे बघा, छान शिजली आपली भाजी. ही झाली आपली भाजी तयार. हे बघा, हे देठ पण वांग्याचं खूप छान लागतं खायला. आणि हे असं टमाटर भाजीमध्ये छान. हे बघा, झाली आपली भाजी छान मस्त ताज्या वांग्याची भाजी झाली आपली भाजी. आता सध्याच्या याच्यामध्ये बाळाची काळजी घेणं पण गरजेचं आहे, म्हणून व्हिडिओ जरा लेट झाला लेट झाला तर मला समजून घ्या. चला, झाली आपली वांग्याची भाजी बनवून. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.